नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला आज कंपोस्ट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर ओल्या कचऱ्यापासून आपल्या घरामध्ये जो आपण फळं असतात, परत कोथिंबीर आणतो, मेथी आणतो, याचे जे आपले दांडे असतात किंवा आपलं कोबीचे असेल किंवा कणीस असेल, असं काही जे आपले ओले आपण ओला आपला जो ओला कचरा असतो तर त्याच्यापासून आपण छानपैकी कंपोस्ट पण बनवू शकतो आणि त्या कंपोस्टपासून आपली माती तयार होते आणि माती तयार झाल्यानंतर आपण आपल्या कुंडीमध्ये छानपैकी रोपं लावून त्याचे फुलं पण आपल्याला येतात. कधीकधी आपण कोथिंबीर पण लावू शकतो, मेथी पण लावू शकतो. तर त्या कंपोस्टचा आपल्याला फायदा होतच होतो. दुसरा फायदा असा होतो मैत्रिणींनो, तर आपल्याला जो नगरपालिकेतर्फे कर येतो तर तो क करामध्ये आपल्याला पाच टक्के सूट मिळते. तर तो एक फॉर्म येतो, तो फॉर्म आपण भरून द्यायचा आणि आपण जो काही कंपोस्ट करतो त्याचा थोडासा व्हिडिओ काढून तो त्यांना अपलोड करायचा. तर अशा प्रकारे आपल्याला आर्थिक बचत पण होती आणि आपल्याला छानपैकी सुंदर आपल्या छोटंसं गार्डन असेल तर त्या सुंदर गार्डनमध्ये आपली छान फुले पण येतात. तुम्हाला तर मी दाखवलेलं आहे माझं सोनचाफ्याचे झाडं कसं भरलेलं आहे. तर ते कंपोस्टच्याच पूर्ण कंपोस्ट केलेलीच माती होती माझी, तर त्या पूर्ण कंपोस्ट केलेल्या मातीपासूनच मी ते छानपैकी त्याच्यामध्ये झाड लावून घेतलं आणि इतकं सुंदर मला आता सोनचाफाची दररोज दोन दोन तीन तीन चार चार फुले येतात म्हणजे सोनचाफ्याला. दुसरं म्हणजे जास्वंदीचे पण छानपैकी झाड आता माझं रुजलेलं आहे. तर चला मग आता मी तुम्हाला दाखवते माझ्या कंपोस्ट मी तयार कसा तयार करते ते. तर हे माझं कंपोस्टची छोटीशी बादली आहे. तर त्याच्यामध्ये मी आत्ता थोडी माझ्या गार्डनमधली माती टाकून घेणार आहे. तर हे पहा, थोडीशी माती टाकून घेणार आहे. घेतली मी अशी थोडी माती टाक घेतल्यानंतर हे मी साठवलेलं माझ्या जे किचनमधून हे थोडं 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 जे आपण कोथिंबिरीचे किंवा मी तुम्हाला सांगितले त्याचे असे दांडे, ते असं मी थोडं थोडंसं साठवून ठेवलं होतं. तर हे मी आता टाकून घेते याच्यामध्ये. हे बघा, परत ते अंड्याचं टलपर पण आहेत, तर हे पण आपण कंपोस्टमध्ये टाकू शकतो. हे बघा, अंड्याचं असं हे घ्यायचं, टलपर टाकून घ्यायची कंपोस्टमध्ये. परत एक आपण थोडा मातीचा लहर टाकायचा, असा लेअर टाकायचा. हे बघा, असं आपण चांगलं दाबून घ्यायचं मस्तपैकी. तर आपल्याकडे दही असतं, तर दही पण आपण थोडंसं दोन तीन चमचे टाकून घ्यायचं. दही एवढ्यासाठी टाकायचं तर आपलं हे कंपोस्ट लवकर तयार होतं आणि याच्यामध्ये आपल्याला चांगले बॅक्टेरिया पण असतात, ते आपले झाडांना चांगले असतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला ते जसं जसं आपण हे करू तसं तसं. तर मग हे परत मी आता राहिलेलं माझं हे टाकून घेते सर्व. जेवढं होईल तेवढं आपण ही माझी पूर्ण ही छोटीशी बादली भरून घेणार आहे अशा प्रकारे. माझ्या कंपोस्ट बघितलं अशी. हे बघा, ही अशी माझी पूर्ण बादली भरून गेलेली आहे. आत्ताच मी तुम्हाला दाखवलं. तर हा माझा पूर्ण ओला कचरा झालेला. तर याच्यासाठी आपण आधी दही टाकलं होतं, नंतर आपण थोडंसं गूळ टाकायचा. गूळ एवढ्यासाठी टाकायचा तर हे सर्व लवकर कंपोस्ट होतं आणि आपली माती म्हणजे आपल्याला खत लवकर लवकर म्हणजे तरी पण दोन तीन महिने लागतातच, पण गूळ एवढ्यासाठी टाकायचं की ते लगेचच कंपोस्ट होऊन जातं. छोटे छोटे तुकडे करून टाकले तरी काही हरकत नाही किंवा असंच टाकला तरी ते होऊन जातं. मी मध्ये आधी टाकून देते हे गुळाचा खडा मस्तपैकी. आणि नंतर याच्यावर परत एकदा असा पूर्ण मातीचा हे लेअर लावून देते मी असा. आणि हे जे आपण कंपोस्ट आता बनवलेलं आहे तर हे कंपोस्ट आपण उन्हात ठेवायचं नाही, तर आपले सावलीमध्ये आणि विशेष म्हणजे झाकून ठेवायचं. खाली ते खाली पण झाकून ठेवायचं. हे बघ, असं दाबून दाबून गच्च गच्च. हे नंतर परत आठ दहा दिवसाने हे तुम्हाला हे जे आत्ता बादली माझी भरलेली दिसते आहे ते अजून खाली खाली जाईल. मग अजून थोडंसं मोकळं र झालं तर ते तुम्ही अजून आपल्या काही किचनमधून जर काही वेस्ट अजून निघालं तर परत टाकू शकता. अशा रीतीने पूर्ण बादली ही एक चार पाच दिवसात भरून टाकायची आणि मग परत कमीत कमी तीन महिने तरी बादली उघडायची नाही. थोडं थोडं पाण्याचे शिंतोडे, जास्त नाही, एकदम थोडे थोडे पाण्याचे शिंतोडे टाकायचे. मी आत्ता तर काही पाणी टाकणार नाही, कारण हे हळूहळू जे आपला कचरा आहे तो ओला असतो, जे आपण काही ओला कचऱ्यापासून म्हणून तो कचरा, तर त्याच्यात जे पाणी असतं ते हळूहळू शोषून, कारण एकदम पण खूप पाणी हे झालं तर ते खाली पाणी पण साठतं आणि त्याच्यासाठी आपल्याला ते पाणी काढून परत हे नको, तर हे आपलं लवकरात लवकर तयार व्हावं त्याच्यासाठी मी अशा प्रकारे कंपोस्ट बनवलेलं आहे. हे बघा माझं गेल्या वर्षीचं कंपोस्ट किती सुंदर झालेलं आहे, दिसतं. चाळायची पण गरज नाही, असंच तुम्ही झाडांना वापरलं तरी चालू शकतं. तर अशा प्रकारे हे मी आत्ता तयार केलेलं कंपोस्ट आणि हे गेल्या वर्षीचं काळं काळं किती सुंदर माती वाटते ना, हे मातीचंच आहे म्हणून, मातीच आहे म्हणून. तर हे कंपोस्ट आहे पूर्ण, मी जे आत्ता बनवून तुम्हाला दाखवलं त्याचंच तयार झालेलं. तीन ते चार महिने लागतात आपल्याला हे पूर्ण तयार होईपर्यंत. तर कसं आहे मैत्रिणींनो, आवडला ना तुम्हाला माझा व्हिडिओ? तर बघा तुम्ही घरच्या घरी तुम्ही कंपोस्ट तयार करून आपली आर्थिक बचत पण करा आणि छोट्याशा बाल्कनीमध्ये आपली झाडं पण लावा.